Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. मी निघाले, वडील म्हणता, बाई ते कुठे आहे गं? म्हटलं ते आंघोळ करताय. म्हणे ते काही खाऊन नाही जाणार का? म्हटलं हो, बनवली त्यांनी त्यांच्यासाठी अंडा भुर्जी. बाई तू चालली, त्यांनी त्यांच्या हाताने बनवलं, माणूस दिवसभर काम करतो. आज त्यांनी काय केलं, सकाळी सातलाच उठून आईवडिलांसाठी चहा बनवून त्यांच्या बेडरूममध्ये घेऊन गेले. ॲक्च्युली माझे आईवडील उठल्या उठल्या आधी कोरा चहा पिता आणि नंतर अर्धा तासाने दुधाचा पिता. प्रशांतजींना काय माहीत नव्हतं, पण ते दोघं बोलले की खूप स्पेशल चहा बनवला होता, तर आम्ही पिलो. तर चला, मी आता पोहोचली योगा क्लासमध्ये आणि मी खरं स्वतःला ग्रेट समजते की प्रशांतजी माझ्या लाईफमध्ये आहे. आज जरा वातावरण थंड आहे. आत्ता साडेआठ वाजले. कॅमेऱ्यामध्ये ते व्हिजिबल नाही होते, परंतु बऱ्यापैकी फॉग दिसतंय आणि थंडी पण वाजते, पण किती फ्रेश वातावरण वाटतंय बघा सकाळी सकाळी. मस्त फुलं वगैरे छान. बरीचशी लोकं वॉक करता सकाळी सकाळी. ॲक्च्युली असं घडायला नको होतं पण घडलं. तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहेच की मला स्लिप डिस्कचा इश्यू आहे. काही जास्त एक्झर्शन झालं तेव्हा मला त्रास होतो, पण असं रेग्युलर मी किती काम करत असते, क्लिनिंग वगैरे चालूच असतं माझं. पण झालं काय, आता थोडं माझं ना, मी दिवसभर उभी असते असं असं धरून चला, माझी सवय आहे ती. आई मला सारखी म्हणते पण की बापरे तू बसतच नाही बसतच नाही. क्लिनिंगचं जास्त वेळ असल्यामुळे की काय, मी फुल डे बिझी असते. आणि माझे पाय ना रात्रभर खूप दुखत होते, म्हणजे इतके दुखत होते की अक्षरशः अशी आग लागली पायांना असं फील होत होतं. म्हणजे तुम्ही बिलीव्ह नाही करणार, बिचारे प्रशांतजी एवढे थकलेले. हो, आणि आमच्याकडे जेव्हाही माझे पाय दुखता फार क्वचित, पण मग त्यांनी ना थोडंसं ऑइल वगैरे लावून माझ्या पायांची मसाज केली, तरीसुद्धा एवढी पेन होती की मला झोपच लागली नाही. कशी तरी दोन तीन तास झोपली मी. आणि मग सहाला ते जेव्हा योगा क्लासला आले, आता आम्ही दोघं एकाच ठिकाणी येतो ना, त्यांनी त्या योगा टीचरला सांगितलं की तिला असा असा त्रास झाला बुवा. आणि मलाही ते सांगत होते की जाऊ नको, तुला एवढं दुखतंय तर जाऊ नको. पण मी म्हटलं काही नाही, मी आली. पण मग योगा टीचरला त्यांनी ऑलरेडी सांगितल्यामुळे ती मला बोलली की तुम्ही केलं तर अजून पेन होईल, त्याच्यामुळे नका करू असं. तर आता योगा न करता मी घरी चालले. मला असं आहे की आईवडिलांना सांगायचं नाही आहे की माझे पाय दुखत आहे की मला काही त्रास होतो आहे, असं मी ठरवलं होतं. कारण मग ते कसं लगेच त्यांना वाटेल की आपल्यामुळे हिला खूप काम पडतं आहे, दिवसभर हिला उभं राहावं लागतं आहे, हिला त्रास होतो आहे, असं मला त्यांना फील नाही करू द्यायचं आहे. पण प्रशांतजींनी सकाळी सकाळी आईला सांगितलं.
की तिला रात्रभर झोप नाही, तिचे खूप पाय दुखत होते असं. आई बिचारी म्हणे ती अजिबात बसतच नाही, दिवसभर तिचं चालूच राहतं असं तसं. लगेच म्हणत होती मी बनवते नाश्ता. दादांना आहे ना, वडिलांना साडेआठच्या आधीच नाश्ता लागतो. मी त्यांना नाश्ता बनवून वगैरे मग योगाला येते. तर मलाच इतकं वाईट वाटतंय, तरी पण मला लवकर बरं व्हायचं आहे. मला जेवढे दिवस ते आहे त्यांची सेवा करायची आहे, म्हणून बघते मी आज योगा टीचरही बोलली की डॉक्टरकडे जाऊन या, तर पॉसिबल झालं, प्रशांतजींना वेळ मिळाला तर डॉक्टरकडे जाऊन येईल मी. डॉक्टर काय म्हणता काय नाही, का परत आता एम आर आय काढायला लावता आणि परत चौथ्यांदा मला एम आर आय करावा लागतो माहीत नाही. पण योगा न करताच मी घरी चालले याचं मला प्रचंड दुःख होतं आहे. ठीक आहे, चला. हे दूध तापत आहे आणि माझे वडील आई वडील सांगता बाई अन्न वाया नको घालू. तर इथे आमचा हा भात गरम झालेला आहे. ॲक्च्युली त्यांना ना चिकट भात लागतो आणि नेमके माझे तांदूळ संपले आता. इंद्रायणी इथे आहे वरण चकुल्या. आणि एक ताई बोलल्या की आईच्या हातच्या रेसिपी बघायला आवडतील, पण आईने मी घराबाहेर असताना ही टमाट्याची भाजी करून ठेवली पातळ. मी नाही करत कधी टमाट्याची पातळ भाजी, चटणी करत असते, पण बाजरीच्या भाकरीवर खूप टेस्टी लागते टमाट्याची पातळ भाजी. पण आता आईने मी नसताना केली आहे, तर नक्कीच आईने जर काही बनवलं तर मी रेसिपी शूट करेल. आणि आता इथे आई दादा जेवण करताय. काय झालं, गावाकडच्या लोकांना ना खूप विचार करून वागावं लागतं आणि त्यातली त्यात माझ्या आईला खूप जास्त विचार करण्याची सवय, जी की तिच्या हेल्थच्या दृष्टीने बिलकुल चांगली नाही आहे. मी तिला खूप समजावून सांगत असते की तू इतके विचार का करतात, परंतु हो, त्या मैत्रिणी त्या ताई समजू शकतील ज्या खरोखर गावाकडे राहतात. तर आईला ज्यावेळेस हैदराबादला आणायचं होतं तेव्हा आई खूप नाही म्हणत होती, ती स्वतःची तर इच्छा नव्हतीच, पण मग म्हणतात ना, नाही लोक काय म्हणतील, फार पडलेलं असतं गावाकडच्या लोकांना की लोक काय म्हणतील. तर आईचं म्हणणं असं होतं की दोन तीनच महिने झाले बुवा आणि आम्ही लगेच जायचं. पण ते आम्ही कसं तरी आईला समजवलं की तू जगातल्या कुठल्याही कोपऱ्यात गेली तर तुझं दुःख कमी होणार नाही, तुझ्या पोटाचा पोटगोळा गेला आहे ते सगळ्यांना समजतं आणि कोण काय म्हणतं याचा विचार जर आपण केला तर मग लोकांनी काय विचार करायचा. तर मलाही तुम्हाला हेच सांगायचं आहे, पुढे तुम्ही बघाल ना, आम्ही असेच बसलेलो होतो हॉलमध्ये, टी व्ही बघत होतो आणि ते काय शूट करण्यासारखं नाही आहे. आई वडील जेव्हा रडतात मुलासाठी, ते काही कोणी रडायला लागल्यावर आपण शूट करू का, परंतु मी ते का तुमच्याबरोबर शेअर केलं आहे की जरी ते माझे आई वडील माझ्या घरी आले परंतु त्यांचं दुःख काही कमी झालं नाही, ते अचानक रडायला लागतात आणि असं दिवसातून एकदा नाही तर पाच सहा सात आठ नऊ दहा वेळेस घडतं. आणि वडील तर इतके मोठमोठ्याने रडता, आई पण बिचारी खूप रडती, मला पण खूप रडायला येतं.
परंतु मी त्यांना सावरण्याचा प्रयत्न करते. तर असंच आम्ही टी व्ही बघत होतो, अचानक त्यांना आठवण झाली आणि ते खूप रडायला लागले. आणि माझे बरेचसे नातेवाईक आमचे जवळचे व्हिडिओ बघतात, तर त्यांना सगळ्यांना तर कल्पना आहेच की यांचं दुःख खूप मोठं आहे. पण तुमच्याबरोबर शेअर करण्यामागचा तोच हेतू आहे की जरी ते घरापासून इतके लांब आले, पण ते त्यांना तेवढीच माझ्या भावाची आठवण येते. आणि मी जसं तुम्हाला नेहमी सांगते की माझा भाऊ खूप चांगला होता, खूप प्रेमळ होता, खूप गुणाचा होता आणि त्याच्यात सगळ्या क्वालिटी होत्या. एक चांगला मुलगा, चांगला भाऊ, चांगला नवरा, चांगला बाप आणि एक चांगला माणूस. प्रत्येक नात्यात तो परफेक्ट होता आणि त्याला विसरणं आमच्या कोणासाठीच शक्य नाही. आणि रोज त्याची आठवण येते आणि खूप रडतात. माझे वडील तर झोपेमध्ये ज्या पद्धतीने रडतात ना की मी तुम्हाला सांगू शकत नाही की ए भाऊ, ए दादा, कुठं गेला तू.
माझ्या बाबा, माझ्या भाऊ,
नका रडू. त्याला तुम्हाला असं रडताना बघून त्याला वाईटच वाटेल ना.
भाऊ,
आपले आई वडील एवढे रडता बुवा.
बाबा माझ्या रे. अरे माझे सोने कुठे गेले रे बाबा? बाबा,
चांगला होता म्हणून देवाला हेवा वाटला त्याचा, म्हणून देवाने त्याला बोलून घेतलं.
भाऊ, भाऊ,
असं तुम्ही रडाल तर त्याला किती त्रास होईल.
बाबा,
लय हृदय नाचून होते, लय रडा वाटतं, पण तसंच गप गिळावा, तसंच गप बसावा, तसंच गिळावा.
भाऊ, माझ्या बाबा कुठे माझ्या बाबा,
अगं आई किती रडलं तो येणार आहे का सांग बरं.
माझ्या भाऊ,
काय काय येतं डोक्यात, काय काय येत भाऊ एक मिनिट काही सार पडत नाही.
भाऊ,
मिनिटभर भाऊ रडतो लागते.
माझा बाबा गेला.
फोनवर फोन पाठशी पाठ्या भाऊ सारखा रडतं.
अरे सोने अरे काय गुन्हा केला?
भाऊ किती भारी दिसायचा.
किती भारी दिसायचा.
माझ्या बाबा घेऊन
माझा भाऊ परत माझ्या.
जाऊ द्या आता.
बाबा रे,
जाऊ द्या, नका रडू, नका. आता किती रडले तरी
बाबा,
काही यायचं वाटायला रे गेला.
तो येणार आहे का?
बाई,
आता किती रडलं काही झालं तर काय.
बाबा रे, हे बाबा, हे बाबा रे.
नका रडू, नका रडू. त्याला किती वाईट वाटत. त्याच्या हातात असतो तो गेला असतो का आपल्याला कोणाला सोडून?
त्याला का माहित होतं का त्याला शेव.
हो, आणि मागे एक दोन मैत्रिणी बोलल्या होत्या, काहीच असे विषय वेगळा होता, पण बुवा तुझ्या वहिनी वगैरे व्हिडिओ बघत असतील त्यावेळेस मी ही गोष्ट क्लिअर केली होती. इव्हन माझे आईवडील इथे जरी असले ना, माझे आईवडील गावाकडचे आणि एकदम साधे, व्हिडिओ वगैरे ते बघत नाही. आईकडे छोटा फोन आहे आणि त्यांना तर हे माहीतही नाही आहे की मी कॅमेरा असा लावून दिला आहे. आता ते माझं काम आहे आणि तुमच्याबरोबर शेअर करण्यामागचं कारण एवढंच की मी जे तुम्हाला सांगते ना, खूप म्हणजे खूप मोठं दुःख दिलं आहे देवाने. दिवसातनं कितीतरी वेळेस माझ्या आईवडील असे रडत असतात, सात आठ वेळेस, आणि त्यांना आठवण येतेच. कशाची काही गोष्ट घडली की त्यांना आठवण येते. तो असता तर त्याने आम्हाला दिवसातून चार फोन केले असते, झाले का जेवणं, येऊ का तुम्हाला घ्यायला, करमतं का तुम्हाला, असं बोलले असते. माझे वडील इतके मोठमोठ्याने रडता. आणि माझे वडील खूप स्ट्रॉंग पर्सनॅलिटी होती. आत्ता ह्या वयात ते असे दिसतात, तेव्हा यंगेजमध्ये तर ते खूप स्ट्रॉंग पर्सनॅलिटी होती त्यांची. परंतु माझे वडील मनाने खूप हळवे. आम्ही एवढ्या सहा सहा मुली पण आम्ही कधी पण आमच्या घरी जायला निघालो की माझ्या वडिलांनी रडायचं. आईला बिचारीला आईचं प्रेम वगैरे विशेष मिळालं नाही, तिला कोणी असं जवळचं नव्हतं, त्याच्यामुळे तिला एवढं पटकन रडू नाही यायचं. पण आता इतकं दुःख आहे की तीसुद्धा सारखी रडत असते आणि वडीलही सारखे रडत असता, सांगता त्याच्या आठवणी सांगता, बाई तो असं करायचा, असं बोलायचा, असं म्हणायचा, असं सांगता येते. मी थोडीशी रडायची क्लिप तुमच्याबरोबर शेअर केली. तर खूप रडतात माझे आईवडील, खूप वाईट वाटतंय मला. मी वडिलांच्या केसांना इथे तेल लावून देते आणि वडील मला त्यांचा किस्सा सांगत होते की कसा दि त्याचा किस्सा की कसा दिसायचा बा माझा भाऊ, त्याला बुलेट घेतली होती, बुलेटवर असा भारी दिसायचा. असाच एक किस्सा मला ते इथे सांगताय आणि त्यांना बिलकुल या गोष्टीची कल्पना नाही आहे की मी हे शेअर करणार आहे बा, कारण त्यांना व्हिडिओतलं काही त्यातलं काही कळतच नाही. असं थोडंफार मी त्यांना सांगते की असं असं बुवा मी व्हिडिओ बनवते वगैरे, पण त्यांना डिटेल काय त्याचं नॉलेज नाही. आणि वडील तर काय आईचाच फोन, तो छोटा फोन दोघं मिळून वापरतात. आणि दिवसभर आहे ना बहिणींचे भावजयांचे फोन येतात, तर प्रत्येकाचा डी पी माझा भाऊ येतो, ते अजून रडतात.
आणि दादांचा व्यायाम चालू आहे. आता ना आईची गरज पडते त्यांना ना माझी. आणि ही पॅन्ट त्यांना मी डीमार्टमधनं आणली, त्यांना खूप आवडली. खूप छान कपडा आहे आणि चांगला.
इथे आई दादा टी व्ही बघताय आणि त्या दोघांना मी पपई कट करून दिली. आणि दिवसभर माझ्या सगळ्या बहिणी आणि भाऊजाया एक झाली का एक, एक झाले का एक, सगळेजण फोन करता, त्यांच्याशी बोलता, त्यांची चौकशी करता, तुम्हाला करमलं का, रडू नका, राहा, आराम करा, असं सगळे सांग.
सोसायटीमध्ये जे मेडिकल आहे तिथे जात आहे. आईसाठी मेडिसिन घ्यायचं आहे का तर आईची तब्येत बिघडली बिघडली म्हणजे आईला खूप उलट्या होत आहे. मला दाखवलं ना सकाळी की आईने आधी टमाट्याची भाजी केली होती पातळ. मी कधीच करत नाही, मी टमाट्याची चटणी करते. आणि आईन त्यांच्या घरी नेहमी होते टमाट्याची पा पातळ भाजी खाणं काही चुकीचं नाही आहे, नेहमी होते त्यांच्याकडे. माझा उजवा पाय खूपच दुखत होता. मग चार वाजता आई मला म्हणे लोळ तू आता मी चहा करते. तिच्यासाठी तिने चहा बनवला. खारी खाल्ल्या, सिन्नरवरून आणलेल्या खारी. आता आम्ही बुधवारी आलेलो आहे, आज बघा मंगळवार, म्हणजे उद्या त्या खारींना आठ दिवस झाले असते.
आणि मैद्याच्या शिवाय त्या. आता त्या दिवशी मी डीमार्टला गेली ना, तर मी आईला आधी विचारलं तुम्ही कुठले कुठले बिस्किट खाता. मी आई जे जे बोलली ते ते सगळे बिस्किटचे पॅकेट घेऊन आली. पण ती आईने, आणि आईचं खाणं खूप थोडं आहे, तिने एक दोन खारी खाल्ल्या, पण जसं चहा खारी खाल्ल्या <clears throat> तिला उलट्या होणं स्टार्ट झालं. तर तिने कमीत कमी सात आठ वेळेस उलट्या केल्या. घरामध्ये ओमे ओमेज इन्स्टा होतं ॲसिडिटीसाठी जे घेतलं जातं, ते दिलं मी तिला. ते घेतल्याबरोबरही लगेच उलटी झाली. मग मी आईला ओ टू टॅबलेट दिली. ओ टू घेतल्यानंतरही परत उलटी झाली तिला. प्रशांतजींनाही विचारलं मी, प्रशांतजींनीच मला ओ टू द्यायला लावली होती. आता परत म्हटलं सोसायटीच्या मेडिकलमधून उलटीवरचं मेडिसिन घेऊन येऊ, त्याच्यासाठी मी चालले. प्रशांतजी घरी नाही आहे, त्यांना यायला अजून एक दोन तास लागणार आहे. ती बोलली आता काही नको आणू, बरं वाटलं मला. म्हटलं रात्रीचं नको त्रास व्हायला म्हणून मेडिसिन आणून ठेवू म्हटलं.
आता इथे मी हे काय सांबर बनवते, सांबर. आणि मागे एकदा सांबरची रेसिपी तुमच्याबरोबर मी शेअर केली आहे, म्हणून मी फास्ट फॉरवर्डमध्ये इथे इथे रेसिपी शेअर करते. तर मी इडलीचं बॅटर तर रेडीमेड आणलं होतं विजेतामधून, त्याच्याच इडल्या बनवल्या मी आणि सांबर बनवते. आईला उलट्या झाल्यामुळे आई बोलली की नाही मी आता काही खाल्लं तरी मला परत उलटी होऊन जाईल. प्रशांतजी खूप सांगत होते की तुम्ही दही भात खा, तुम्हाला बरं वाटेल बरं वाटेल. पण आई म्हणते नाही नाही दही खाल्ल्यावर मला अजून त्रास होईल. तर मग मी प्रशांतजींना म्हटलं की आईला जसं बरं वाटेल तसं तिला करू द्या, कारण प्रत्येकाचं शरीर हे वेगळं असतं, प्रत्येकाच्या सवयी या वेगळ्या असतात, प्रत्येकाला माहीत असतं की आपल्याला कशाने काय त्रास होतो. तर आई बोलली आता तर मी काहीच नाही खाणार, रात्री मी उशिरा खाईल. तर आईने रात्री उशिरा एक गरम पोळी तिला थोडंसं मीठ लावून तूप लावून खाल्ली, बस. तिने काही जेवणही केलं नाही. पण सांबरची टेस्ट खूप छान झाली होती, खूप म्हणजे खूप. मला सांबर स्वतःला खूप आवडतं आणि वडिलांना इडली सांबर आवडतं. आणि गावाकडे ना दारावर येतात इडल्या वगैरे विकायला, तर माझा भाऊ मिलिंद त्याला खूप आवडायचा इडल्या वगैरे. ज्योतीला तर सर्व बनवता येतं, त्याची मिसेस सगळं हौशेने बनवती घरी, जिलेबी बालुशाही सगळं सगळं जे नाही ते ती बनवायची. पण तरी पण तो इडल्या घ्यायला लावायचा, तर त्याला पण आवडायचा आणि वडिलांना पण इडली सांबर आवडतं, म्हणून ॲक्च्युली मी डिनरमध्ये इडली सांबर बनवलं. तर वडिलांनी आवडीने खाल्लं, मी देखील खाल्लं, मला पण खूप आवडलं. आणि प्रशांतजींनी चार महिन्यानंतर फर्स्ट टाईम सांबर एक बाउल, त्यांना म्हटलं झालं पुष्कळ झालं, आता seventy three seventy four weight झालं आहे त्यांचं, तर त्यांनाही मी एक बाउल सांबर दिलं प्यायला, तर त्यांना देखील खूप आवडलं. आणि मी दोन्ही डाळींचा वापर केला, कारण की वडिलांनाही तुरीची पूर्ण चालत नाही, म्हणून मी मुगाची आणि तुरीची दोन्ही अर्धी अर्धी घेऊन शिजवून घेतल्या आधी डाळी. आणि मग नंतर तुम्ही तर बघितलंच कशा पद्धतीने फोडणी दिली, सगळ्या भाज्या वाफेवर शिजवून घेतल्या. भाज्या शिजल्यानंतर मग मी त्याच्यामध्ये मसाले टाकले. आणि हे चिंचेची माझ्याकडे
प्युरी आहे, पेस्ट आहे, लिक्विड टाईप जरा, तर ते दोन चमचे टाकलं. आणि शेवग्याच्या शेंगा, वांगं, बटाटं, टमॅटो नव्हता माझ्याकडे कारण की आता सकाळीच टमाट्याची भाजी झाली होती. आणि लाल मिरच्या देखील टाकल्या मी वाळलेल्या, ड्रमस्टिक टाकल्या, शेवग्याच्या शेंगा वगैरे छान झालं होतं. फ्रेश कट केलेली कोथिंबीर टाकली, गूळ टाकला आणि अशा पद्धतीने मस्त सांबर बनवलं. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much, love you all. आणि माझ्या आईवडिलांसाठी तुम्ही सगळे खूप खूप छान छान कमेंट करता, त्याबद्दल पुन्हा एकदा मनापासून खूप खूप धन्यवाद.